तर तात्या विंचू तुमचा गळा दाबेल, संजय राऊतांनी महेश कोठारेंना सुनावलं. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांनी आपण भाजपा आणि नरेंद्र मोदींचे भक्त असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर मुंबई पालिकेत कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी त्यांना टोला लगावला असून असं बोलला तर तात्या विंचू रात्री येऊन तुमचा गळा दाबेल असं म्हटलंय. तसेच तुमचे सिनेमे फक्त भाजपाच्या लोकांनी पाहिलेले नाहीत असंही सुनावलं आहे. ते नक्की मराठी आहेत ना? मला शंका वाटते आहे. ते कोणत्याही पक्षाचे असू देत, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, पण ते एक कलाकार आहेत आणि तुमचे सिनेमा फक्त भाजपच्या लोकांनी पाहिलेले नाही. तात्या विंचू तुम्हाला चावेल, तात्या विंचू अस्सल मराठी माणूस होता असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात, नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला
राऊत साहेब सध्या
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
राऊत साहेब सध्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.